जी आरचा वाद वेगळा आहे आमचं भांडण एस सी एस टीच्या आरक्षणाकडं वाकड्या नजरेने कुणी बघू नये कारण एस सी आणि एस टीचं आरक्षण हे मूळ आरक्षण आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना आम्हाला मिळालेलं आरक्षण आहे त्याच्यामुळे आम्हाला फडणवीस काय राजकारण करतायत सरकार काय राजकारण करत आहे विरोधक काय राजकारण करतायत हे राज करता सगळ्या जनतेला कळत आहे प्रत्येक वेळी बंजाऱ्यांना गाजर दाखवायचं वंजाऱ्याला गाजर गाजर दाखवायचं त्या धनगरांना गाजर दाखवायचं म्हणजे धनगराच्या बाळावरती सत्तर वर्षे शरद पवारांनी बारामती आणि सोलापूरमध्ये मतं घेतली केवळ धनगरांना आरक्षण देऊ या वाक्यावरती त्या ठिकाणचे सुप्रियाताई असतील आजीदादा पवार असतील या, या सगळ्यांनी जे मतं घेतले हा मुद्दा जिवंत राहिला तर यांची राजकीय पोळी भासते पण या ठिकाणचा जो शोषित घटक आहे बंजारा असेल व धनगर असेल यांचे प्रश्न गंभीर आहेत मेंढपाळाचा प्रश्न गंभीर आहे भटकंती आहे तांड्यावरचं जगणं बांधाऱ्याचं त्याचंही प्र प्रश्न गंभीर आहे पण यांच्या डोक्यात हे घालणं की तुम तुम्ही एसटीतून आरक्षण मागा हा समूह मागत नाही तर यांची असणारी लिडरशिप जी पदासाठी भूकेलेली आहे जी असणारी आर एस एसची हस्तक झालेली आहे जी असणारी त्याला मुख्यमंत्र्याची हस्तक झालेली आहे आर एस एसला आता शंभर वर्ष पूर्ण झालेत आणि त्यांचा जाती जातीमध्ये भांडण लावून सत्ता आणि त्याली असणारी व्यवस्था विषमता पुन्हा निर्माण करून जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुलेंनी मनुस्मृती जाळून आणि दहन करून टाकलं तिला पुन्हा जिवंत करायचं असेल तर एस सी एस टीला विभाजित करा ओबीसीला विभाजित करा बहुजनांमध्ये वाद लावा आणि नंतर असणारे यांना विषमतेच्या बाळावरती बळावरती गुलाम करा हे धोरण या ठिकाणी राबवलेलं आहे आणि म्हणून एस सी एस टीचं आरक्षण हे मूळ आरक्षण आहे त्याच्यात बदल होऊ शकत नाही दहा ते बारा कसोट्या पार करून मिळालेलं हे आरक्षण आहे आजही आमचं जगणं बदललेलं नाही आजही आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळालेला नाही आजही आमच्यावरती जातीच्या नावाने हल्ले होतात नीती नागे असतील पारदी समाजाचे हत्याकांड असतील भिल्ल समाजाचे हत्याकांड असतील परवाचं जे वाळवीचं नंदुरबारचं हत्याकांड असेल आजही आम्हाला इंग्रजांनी जो कपाळावर शिक्का मारलाय चोराचा तो चोराचा शिक्का सुद्धा शंभर वर्षात ही व्यवस्था पुसू शकलेली नाही आणि म्हणून जे बाबासाहेबांनी दिलं तेच आणखी आमच्यापर्यंत मिळालं नाही आणि ते खायला जर कुणी येत असेल तर या ठिकाणी आपलं अस्तित्व वाचवण्याचा संघर्ष उभा राहिल्याशिवाय राहणार नाही हा बीडचा मोर्चा आदिवाशांचं एस सीचं अस्तित्व वाचवणारा मोर्चा होता आतापर्यंत एस टीसाठीचं साठीचं हे आंदोलन सुरू होतं पण आजपासून एस सी आणि एस टी बचाव आंदोलन हे सुरू झालेलं आहे बीड पासून सुरुवात राज्यात होईल मुंबईला जाऊ दिल्लीला जाऊ आदिवासीकडे आणि दलितांकडे गमवण्यासारखं काही नाही मी असणारा इशारा देतोय सगळ्याकडे आहे प्रॉपर्टी असतील अनेक काय असेल यांच्याकडे गमवायला गम आहे आमच्याकडे गमवायला काही नाही आमचा जो आधार आहे तो फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि आरक्षण आहे आणि तो जर कोणी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असतील हे कार्टून लक्ष्मीकांत ती आवडी कुणाच्या भरोशाव सभा काय चालतंय सगळं माहित आहे या ठिकाणचे तिरकाडोळा ते काय कशासाठी त्या स्टेजवर चाललेत हे आर एस एसच्या इशाऱ्याशिवाय बंजारा आणि धनगराच्या स्टेजवर गेलेले नाहीत आणि म्हणून यांनी षडयंत्र केलंय की जर एस सी एस टीचं आरक्षण घालवायचं असेल याच बिहारच्या गेल्या निवडणुकीमध्ये मोहन भागवतांनी स्टेटमेंट दिलं होतं की आरक्षणाची समीक्षा झाली पाहिजे आरक्षणाच्या विरोधात असलेलं आर एस एस या ठिकाणी आमचं आरक्षण संपुष्टात आणतंय आहे आणि म्हणून संपुष्टात आणायचं संपुष्ट असेल तर यांच्यात भांडण लावा दंगली करा आज बीडमध्ये दंगलीचा प्रयत्न झाला आज या बीडमध्ये आमच्या रॅलीमध्ये रिक्षा आडव्या घातल्या गाड्या आडव्या घातल्या पोलिसांनी संरक्षण नाकारलं कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या हे प्रास्थापित्याच्या इशाऱ्याशिवाय झालं नाही आणि व्यवस्थेच्या बळावर सुद्धा हे झालेलं नाही म्हणून आमचा गर्भित इसारा आहे की तुम्ही काही करा आरक्षणाकडं कर जर वाकड्या नजरेने बघितलं तर त्याचे डोळेसुद्धा काढू हा इशारा या माध्यमातून द्यायला आम्ही आलो असणार आहे सरकारला कारण की आता सरकार तुम्ही म्हणल्याप्रमाणे स्वतःचा डाव साधतोय स्वतःच्या पोळ्या भाजून घेतोय आणि आपसामध्ये लढवायचं काम करतोय तुमचं सरकारला काय म्हणतात तुमचा जाहीरनामा कुठं शेत आहे कर शेतकऱ्यांच्या कर्ज माफी माफीचा जाहीरनामा कुठं आहे अतिवृष्टीमध्ये शेतकरी पूर्ण झाला झालाय भूमिहीन मजूर झाला झालाय प्रत्येकाला घर देणार होते हे जाहीरनामे कुठे आहेत रोजगार देणार होते हा प्रश्न कुठं आहे म्हणजे तुम्ही मुद्द्यावरती लढत नाहीत तर तुमच्या मुद्द्यांना आम्ही प्रश्न विचारतोय तर तुम्ही आरक्षणाचं भाटण भांडण लावताय म्हणजे तुम्ही मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांना न्याय द्यायचा नाही म्हणून हा सगळा खेळ रस्ता आहे हे मराठा समाजाने सुद्धा ओळखलं पाहिजे की त्यांना असणारं जी आर दिला आणि पुन्हा मग एस टीच्या विरोधात लोक का उतरवले पुन्हा टीच्या विरोधात लोक का उतरवले आणि उतरणारे कोण आहेत आज ओबीसीच्या समितीमध्ये भाजपचे लोक आहेत मराठाच्या समितीमध्ये भाजपचे लोक आहेत बचावाची उपसमिती उप नाही यांच्याकडं भांडणं लावायची उपसमिती आहे त्याच्यामुळे आमचा इशारा आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफीचं काय झालं त्याचं जा उत्तर द्या दीनदलित इथल्या आदिवास्यांना तुम्ही जमीन देणार होता त्याचं काय झालं ते सांगा आज आमच्या गायरान जमिनी आदिवाशांच्या सौर ऊर्जाला हे चंद्रशेखर बावांकडे लुटून लागले पारद्या समाजाला भिल्ल समाजाने जे चिमुटभर जमीन धरली होती ती उद्वस्त करायला लागले आणि आम्हाला असणारं भूमिहीन करायला लागले आमचा जमीन कुठं आहे रोजगार कुठं आहे कर्जमाफी कुठं आहे आर्थिक हक्क आणि अधिकार कुठं आहे हे विचारणार आहेत तुम्ही आरक्षणाच्या माध्यमातून ओला दुष्काळ कुठं गेला तुम्ही सात आणि पाच हजार रुपये द्यायला लागलात हे मुद्दे सगळे हे सगळे मुद्दे हे सगळे मुद्दे यांना पूर्ण करायचे नाहीत म्हणून दिशाभूल करायची दंगली पेटवायच्या जातीचं ध्रुवीकरण करायचं आणि मताचं राजकारण करायचं विधानसभा आली आंदोलनं आले आता स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आली लगेच तुमचे आंदोलनं आले आम्हाला कळत नाही का चाललं इताली सतर्क जमात यशि आणि यष्टी ही देशाला जागृत करणार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हातात घेऊन देवेंद्र फडणवीस यांना इशारा देतो कुणाच्याही नादी लागायचं कोणत्याही जमातीला घेऊन तुम्ही राजकारण करायचं पण एसी टीला डिवचायचा प्रयत्न करायचा नाही एस सी मध्ये वर्गीकरणाचं नाटक आणलंय आनंद बदर नावाचे काय दोन लोकांची समिती इंद्रा अवसार यांच्या दोन लोकांची समिती एकोणसाठ जातीचा असणारं आरक्षण विभाजनाचं षडयंत्र म्हणजे नुसतं ओबीसी एस सी एसटी भांडण नाही तर आता एस सीतल्या एकोणसाठ जातीनी लढायचं एसटीतल्या जातीनी लढायचं हे वर्गीकरणाच्या माध्यमातून जाती विभाजित झाल्या पाहिजे आणि मग एक एक जय वाळवी यांना संपून टाकायचा पण आम्ही ते होऊ देणार नाहीत समूह म्हणून आणि प्रवर्ग म्हणून आम्ही या ठिकाणी लढणार कितीही प्रयत्न केले तरी देवेंद्र फडणवीस यांचा मनोवादी अजेंडा आम्ही या ठिकाणी चालू देणार नाही मी त्यांना प्रश्न विचारतोय सुप्रीम कोर्टाने वर्ग करण्याचा जर निर्णय दिला होता भारत बनची आम्ही हाक दिली त्यावेळेस नरेंद्र मोदींनी सांगितलं की देशात कुठंही राज्य हा असणारा निर्णय लागू करणार नाही मग देवेंद्र फडणवीस वर्गीकरणाच्या बाजूने का आलेत तुम्हाला नरेंद्र मोदीची खुर्ची पाहिजे तुमचं राजकारण खुशाल करा पण हा गर्भित इशारा आहे की फडणवीस यांना वैयक्तिक परिणाम पॅनरचे भोगावं लागतील हा इशारा मी देतो निश्चित आपण पाहू शकतो की या ठिकाणी